तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहे मित्रांनो एक आंबे प तोडण्यासाठी आपल्याला एक कुडी बनवणार आहे. तर ती कशी बनवायची, काय बनवायची, तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. शेतकरी मित्रांनो, आपल्याला एक अगोदर अशी कॅन घ्यायची आहे किंवा औषधाची पण कॅन चालेल, पण औषधाची कॅन जर असेल तर तुम्ही औषधाची कॅन ती धुवून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, आपण याला व्यवस्थित ब्लेडच्या साहाय्याने असं आरी ब्लेडच्या साहाय्याने व्यवस्थितपणे असं कट करून घेतलेलं आहे. तर त्यानंतर काय करायचं आहे मित्रांनो, अशी एक अशी लंबी काठी घ्यायची आपल्याला, बघू शकता अशी लंबी काठी घ्यायची आहे. आणि काठी घेतल्याच्या नंतर काय करायचं आहे, ही याच्यामध्ये अशी काठी इंटर करायचं आहे याला. हे बघा, बघू शकता, ही काठी अशी टाकल्याच्या नंतर काय करायचं आपल्याला, इथं थोडंसं बांधून घ्यायचं किंवा याच्यामध्ये काय करायचं, एक खिळा ठोकायचा मित्रांनो. आणि याचे आंबे कसे तोडायचे ते पण मी दाखवतो तुम्हाला, कसे तोडून दाखवायचे. तर आपल्याकडे सध्या खिळा नाही, तर याला आपण काय करू, थोडं बांधून घेऊ. तर हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण याला व्यवस्थित दोरीच्या मदतीने इथे बांधून घेतलेलं आहे. तर आता याचे आंबे कसे तोडायचे तर चला मी तुम्हाला दाखवतो प्रॅक्टिकल. देऊ नका. तर बघू शकता मित्रांनो, आता पहा कसे आपण एक नंबर आंबे तोडतो. असं अटकवायचं आहे आणि पहा असा आंबा पूर्ण आत जाऊ द्यायचा ना, असा वडायचा. तर बघू शकता मित्रांनो, पहा असं एक एक आंबा तोडायचा. पहा.